मीटरने पाणी पुरवठा उपनगरात भुयारी गटार योजनेचे काम सीएसआर निधीतून कामे यासह करवाढ न करता मनपणे बजेट जाहीर केले हे बजेट गोलमाल बजेट असून सर्वसामान्य नगरकरांची घोर निराशा करणारे आहे एक हजार पाचशे सहा कोटींचे पोकळ अंदाजपत्रक सादर करण्यात आले आणि नगरकरांवर एकशे पन्नास कोटींच्या कर्जाचा बोजा टाकण्याचा घाट बजेटच्या घातला गेला असल्याचा आरोप शहर काँग्रेस जिल्हाध्यक्ष किरण काळे यांनी केला मनपावर प्रशासक राज असले तरी सत्ताधारी सरकारचा आणि त्याच्या स्थानिक प्रतिनिधींचा मनपा प्रशासनावर पूर्ण प्रभाव आहे राजा बोले आणि दल हाले अशी स्थिती मनपात आहे नगरकरांचे प्रश्न सोडवणे मूलभूत सोयी सुविधा पुरवणे ही कामे मनपा करत नसून ठेकेदार पोषणे भ्रष्टाचाराला प्रोत्साहन देणे ही कामे होत आहेत मनपा ही रिमोट कंट्रोलला चालते असाही आरोप किरण काळे यांनी केला एकोणसन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक मनपाचे बजेट हे नगरकारांच्या तोंडाला पाणी पुसणारे आहे असे काँग्रेसने म्हटले आहे या संदर्भात शहर काँग्रेस जिल्हाध्यक्ष किरण काळे यांनी अधिक माहिती दिली अहमदनगर महानगरपालिकेचं बजेट दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षासाठी जाहीर झालंय जवळपास एक हजार पाचशे साठ कोटी रुपयांचं हे बजेट महापालिकेच्या प्रशासनाने त्या ठिकाणी मांडलेलं आहे आणि त्याच्यात आपल्याला आणखी एक गिफ्ट त्यांनी सांगितलेलं आहे की एकशे पन्नास कोटी रुपयांचं कर्ज ते महानगरपालिकेच्या वतीने काढणार आहेत म्हणजे नगरकरांना कर्ज करणार आहेत सुरुवात आधी सर्वात आधी मी अहमदनगर शहर जिल्हा काँग्रेसच्या वतीनं नगरकरांच्या हिताची जी बाजू आहे ती मांडत असताना या बजेटमधनं नगरकरांची आणि आम्हा सर्वांची तमाम लोकांची त्या ठिकाणी घोर निराशा झालेली आहे हे या निमित्तानं मांडतो लक्षात घ्या की या बजेटमध्ये जर तुम्ही त्याचे हेड सगळे तपासले तर लक्षात येईल की एकदम पोकळ अशा स्वरूपाचं हे बजेट आहे या बजेटमध्ये नगरकरांच्या साठी काहीही चांगलं असं त्या ठिकाणी मांडलेलं दिसत नाही आणि उलट कर्जबाजारी करण्याची योजना जी आहे ती या ठिकाणी नगरकरांवरती लादण्याचं काम त्या ठिकाणी सुरू आहे यातल्या काही मुद्द्यांकडे मी आपलं लक्ष वेधतो यांनी सांगितलं की सी एस आर फंडातून आम्ही शहरावधी विकासाची कामं करू मुळामध्ये सीएसआर असतील तर त्याच्यामध्ये ती रक्कम जी आहे त्या काय याच्यामध्ये होत नाही बरं यापूर्वी देखील महापालिकेने अशा घोषणा केल्या शहराच्या लोकप्रतिनिधींनी अशा घोषणा केल्या प्रत्यक्षात सी एस आर बंद महानगरपालिकेच्या खात्यामध्ये किती रक्कम आजवर जमा झाली अशा प्रकारच्या सी एस आर बंद महापालिकेच्या माध्यमातून कुठली कुठली कामं केली गेली के हे तुम्ही नगरकरांना सांगितलं पाहिजे एकशे पन्नास कोटीचं तुम्ही कर्ज काढायचं म्हणताय हे कर्ज तुम्ही कशात काढणार आहात त्यासाठी काय कारण देणार आहात तुमचं त्यासाठी शासनाबरोबर काय बोलणं झालेलं आहे हे तुम्ही आम्हाला सांगितलं पाहिजे बरं कर्ज काढत असताना आमचं तुम्हाला प्रांजळपणे सांगणं की तुम्ही कर्ज काय काढता ऑलरेडी तुम्ही आजवर महानगरपालिका स्थापन होऊन जे काही वीस बावीस वर्ष झाली त्या काळामध्ये कोट्यवधी रुपयांची कामं करून त्याची बिलं लाटली मात्र प्रत्यक्षामध्ये लोकांची मदत काय पडलं उदाहरणार्थ रस्त्यांचंच घ्या ना की तुम्ही दर्जेदार कामं करत नाहीत दर्जाहीन कामं करतात या ठिकाणी महापालिकेचं प्रशासन त्याचे अधिकारी विशेषतः जी विकासात्मक कामं केल्याचा बनाव हे लोकं करतात त्याच्याशी असणारे कर्मचारी अधिकारी <clears throat> त्याचबरोबर शहरातले ठेकेदार किंवा बाहेरनं आयात केले ठेकेदार आणि त्या भागातले स्थानिक पातळीवरचे पुढारी आणि लोकप्रतिनिधी सगळे संगणक मत करून त्या ठिकाणी लुटण्याचं काम करतात आपला कल्पना असेल की नगर शहरातल्या जवळपास सातशे अठ्ठ्याहत्तर रस्त्यांचा सा घोटाळा त्या ठिकाणी काँग्रेसच्या माध्यमातून आम्ही बाहेर काढला आणि थोडं नाही तर जवळपास दोनशे कोटी रुपयांचा रस्त्याच्या कामामध्ये घोटाळा केलेला आहे त्याची अँटी करप्शनकडे फिर्यासुद्धा आपण दाखल केलेली आहे त्याची चौकशी त्या ठिकाणी सुरू आहे भविष्यात त्याच्यावरती योग्य ती कारवाई जी आहे ती राज्य स्तरावरच्या अँटी करप्शनच्या प्रशासनाकडून व्हायला पाहिजे हे त्या ठिकाणी अपेक्षित आहे हे एका बाजूला चालू असताना तुम्ही भ्रष्टाचार खूप मोठ्या प्रमाणात करताय आणि नगरकरणा कर्जबाजारी करताय श्वानिर्भिजीकरणाच्या योजनेत सुद्धा घोटाळा कोट्यवधींचं झालेलं आहे हे काही लोकांसाठी आता नवीन नाही राहिलेलं घंटा गाड्यांच्या प्रकल्पामध्ये तर फिर्यादी दाखल झाल्या पोलीस स्टेशनमध्ये त्यात त्याच्यातही मोठा घोटाळा झालेला आहे फेज टू ची कामं असतील अमृत योजनेचं काम असेल अन्य योजनांची काम असतील यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर घोटाळे झालेले आहेत तुम्ही कर्ज काढण्याची भ्रष्टाचार करू नका अशी नगरकारच्या वतीनं आमची तुमच्याकडे विनंती आहे कारण की तुम्हाला बाकी वेगा सांगितलं तर ते किती समजतं हा प्रश्न आम्हा सर्व नगरकरांना त्या ठिकाणी पडलेला आहे त्याच्यामुळे कर्ज काढण्याची भ्रष्टाचार करू नका हे तुम्हाला आम्ही या निमित्तानं सांगत आहोत आणखी आता एक महत्वाचा मुद्दा मुद्दा म्हणजे की आपण सांगितले की आम्ही आता मीटरनं पाणी देणार त्यासाठी पण काही योजना आपण कोट केलेल्या आहेत मुळामध्ये आज शहराची वस्तुस्थिती अशी आहे की तीनशे पासष्ट दिवस तुम्ही काय आम्हाला पाणी देत नाही अनेक भागामध्ये आठ दिवसांनी पाणी येतं त्या ठिकाणी दिवसा पाणी येणारे सुद्धा काही भाग आहेत रात्री अपरात्री पाणी येतं पाणी मुबलक येत नाही स्वच्छ येत नाही लोक आजारी पडतात आमच्या माता भगिनींना रात्री अपरात्री पाण्यासाठी जागावं लागतं तुम्ही तीनशे पासष्ट दिवस पाणी आम्हाला मुबलक स्वरूपामध्ये आणि तेही आ... स्वच्छ पाणी द्या आमच्या आरोग्याची काळजी करून नगरकरांची आणि मग मीटर बसवा यात उद्या फक्त मीटर बसवायचं आणि खाजगी फायनान्स कंपन्यांचे जसे वसुली लोक येतात ना दारामध्ये जसे लोक पाणीपट्टीच्या वसुलीसाठी पाठवायचे आणि त्यातनं वसुली, वसुली करून शेवटी काय करायचं भ्रष्टाचार करायचा निकृष्ट दर्जाची कामं करायची त्याच्यामुळे या बजेटमध्ये जी काही तुम्ही मीटर बसवणार ही जी काही तरतूद आम्हाला सांगितली आहे या तरतुदीचं अजिबात स्वागत करावं असं त्याच्यामध्ये काही नाही आहे आणखी महत्वाची गोष्ट म्हणजे की शहरातल्या घंटागाढा गायब झालेल्या आहेत सध्या अनेक गाड्या अनेक भागांमध्ये पोहोचत नाही आहेत आणि तुम्ही त्यांचे भी बिल थकवलंय गेले अनेक दिवसांपासूनच त्याच्यामुळे त्यांनी सांगितलंय की आम्ही थकवलंय गेले अनेक दिवसांपासूनच त्याच्यामुळे त्यांनी सांगितलंय की आम्ही सेवा बंद करत आहोत म्हणजे उरल्या सुरल्या सुद्धा गाड्या ज्या आहेत त्या गाड्या आता त्या ठिकाणी येणार नाहीत कचरा संकलनाचं तुम्हाला मानांकन मिळालंय त्या ठिकाणी मोठं तुम्हाला मोठं रेटिंग मिळालंय आणि या सगळ्याच्यातनं तुम्ही पुरस्कार सुद्धा घेतलाय प्रत्यक्षात परिस्थिती काय आहे त्या दृष्टीने बजेटमध्ये तुम्ही काय खरोखर नागरिकांना सुविधा मिळावी नगर स्वच्छ शहर होण्यासाठी नगर हरित शहर होण्यासाठी अनेक वेळा सांगितलं जातं ना की आम्ही एवढी झाडं लावू एवढी लावली कुठे झाडं काही दिसत नाही आहे सगळ्याला तर ह्या बजेटमध्ये या बाबतीमध्ये बजेट सुद्धा घोर निराशा करण्याचं काम त्या ठिकाणी तुम्ही केलेलं आहे साधं वीज बिल सुद्धा तुम्ही भरू शकत नाहीत अनेक वेळा वीज बिल भरलं नाही म्हणून त्या ठिकाणी लाईट कट होते आणि पाणीपुरवठ्यावरती त्याचा परिणाम होतो विस्कळीत होतो नगर शहर अंधारात बुडतं त्या ठिकाणी पथदिव्यांमध्ये सुद्धा मोठा घोटाळा त्या कामात झालेला आहे त्याच्यामुळे याच्या बाबतीमध्ये बजेटमध्ये कोणतीही त्या ठिकाणी आमच्यासाठी चांगलीच तरतूद आशादायकाची नगर करण्यासाठी तुम्ही केलेली नाही ही वस्तुस्थिती आहे आणखी एक महत्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही त्या बजेटमध्ये सांगितलंय की केडगाव आणि अमरधाम या ठिकाणी तुम्ही विद्युत दाहिनी किंवा गॅस दाहिनीसाठी शासनाच्या निधीतून खर्च करणार मुळात तुम्ही स्वनिधीतून खर्च करण्याच्या बाबतीमध्ये तरतूद त्या ठिकाणी शाश्वतरित्या करायला हवी होती दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही एका बाजूला ही तरतूद करणार असल्याचं सांगताय शासनाच्या निधीत नेते सुद्धा आणि दुसऱ्या बाजूला त्या ठिकाणी अमरधामच्या रस्त्याकडच्या बाजूला भिंतीच्या आणून गाळे बांधण्याचं बेकायदेशीरित्या काम त्या ठिकाणी सुरू आहे हे कुणासाठी सुरू आहे हे गाळे तुम्ही कुणाला देताय हे राजकीय कार्यकर्ते कोणत्या नेत्याचे आहेत हे सगळं आम्हाला दिसतंय ना या सगळ्याच्या आणि जर त्या ठिकाणी गाळे बांधतात तुम्ही त्याचं कुठं टेंडर काढलं होतं का ते टेंडर कुणी कुणी भरलं होतं त्याची कुठली प्रक्रिया झाली सगळं म्हणजे असं अंधारात भिंतीची आणून सगळं काम चाललेलं आहे उद्या तुम्ही अमरधाम मधले जिथं अंत्यविधी होतात म्हणजे मी फार जबाबदारी बोलतोय आणि सत्तापै नगरकरांचा तो मी या निमित्तानं मांडण्याचा प्रयत्न करतोय की उद्या अमरधामच्या अंत्यविधीच्या ओट्यांवरती सुद्धा किंवा तिथं जसं केले जातात त्या जागेवर सुद्धा तुम्ही तुमच्या कार्यकर्त्यांची पोटं भरण्यासाठी उद्या गाळे काढले तर आम्हाला नवल वाटणार नाही ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या तुम्ही विद्युतदानीची गोष्ट करताय तुम्ही नेमकं हे गाळे प्रकरण काय आहे ते सुद्धा नगरकरांना सांगितलं पाहिजे बजेटच्या आडून तुम्ही काही थातून वाथून गोष्टी त्या ठिकाणी नगरकरांसमोर ज्या मांडताय त्याचा निश्चितपणे निषेध या ठिकाणी मी करतो आहे पुढचा एक मुद्दा अत्यंत महत्वाचा मला मांडायचा आहे की नाट्यगृह नाट्यग्रह नाट्यगृह संदर्भामध्ये काय तुम्ही नेमकं करणार तुम्ही बजेट त्यासाठी आम्हाला काय सांगितलंय तो सांगडा गेल्या अनेक वर्षांपासून त्या ठिकाणी उभा आहे त्या सांगड्यातनं पुढे नाट्य कलावंत असतील किंवा नाट्य रसिक असतील त्यांची जी काही सांस्कृतिक भूक आहे ती भागायचं काम तुम्ही बजेटच्या माध्यमातून करू शकत नाही आहेत जे काही जुनं सँक्शन आहे त्याचा उपयोग करून तुम्ही करू शकत नाहीत तो निधी सत्ता आता तुमच्या हातात आहे तुम्ही काय केलं हे आम्हाला नगरकरांना सांगितलं पाहिजे मात्र आम्हाला एक दिसतंय की नाट्यग्रहाच्या पडक्या वाटाव्या अशा सांगण्याच्या समोर त्या ठिकाणी काही गाळे बांधण्याचं काम सुरू आहे अत्यंत वेगात सुरू आहे <laughs> नाट्यगृहाचा सांगडा केव्हा पूर्ण होईल माहिती नाही पण ह्या गाळ्यांचं काम मात्र लवकरच पूर्ण होईल अशी परिस्थिती त्या ठिकाणी आहे आणि हे गाळे सुद्धा तुम्ही आ, कशा परवानग्या घेतल्यात त्याच्यामध्ये कायदेशीर काय आहे बेकायदेशीर काय आहे हे सगळं तुम्ही पुढं मांडलं पाहिजे आणि हे गाळे याची पण टेंडर झालं का हे सुद्धा राजकीय आपल्या कार्यकर्त्यांशी पोटं भरण्यासाठी त्या ठिकाणी सुरू आहे त्यामुळे बजेटमध्ये सांस्कृतिक क्षेत्राच्या दृष्टीनं सुद्धा काहीही गोष्ट त्या ठिकाणी नमूद केलेली त्या ठिकाणी दिसत नाही या सगळ्याच्यामध्ये मनपाच्या शाळांसाठी तुम्ही सांगितलं की आम्ही त्या डिजिटल करू मुळामध्ये मनपाच्या शाळा आज रोजी किती अस्तित्वात आहेत त्याच्यामध्ये विद्यार्थी किती आहेत काही वर्षांपूर्वी मनपाच्या किती शाळा होत्या त्याचे किती विद्यार्थी होते ही सगळी आपल्याकडे आम्हाला सांगा ना जर शाळाच नसतील तर त्या डिजिटल करण्यासंदर्भातला जावाई शोध जो आहे तो तुम्ही बजेट सारख्या अत्यंत महत्वाच्या प्रक्रियेमध्ये त्या ठिकाणी लावताय ही अत्यंत खेदाची बाब त्या ठिकाणी आहे तुम्ही तुम्हाला उदाहरण मी सांगतो नगरकरांनो की यांनी त्या ठिकाणी सारसनगर भागामध्ये जे बघा एक ते कोपरा आहे शहराचं खरं तर मध्यवर्ती भागामध्ये पाहिजे होतं पण महानगरपालिकेच्या खर्चातनं त्या ठिकाणी भव्य दिव्या असं आम्ही हॉस्पिटल करतो असं सांगितलंय ती जागा सुद्धा शाळेच्यासाठी आरक्षित आहे मग ते काम कायदेशीर आहे की बेकायदेशीर आहे हा मोठा प्रश्न आम्हाला पडलाय उद्या जर ते त्याच्यात अडकलं तर नगरकरांचा खर्च त्या ठिकाणी होऊन शासनाचा खर्च होऊन आमच्या हाती काही लागणार नाही सर्व नगरकरांना काही मिळणार नाही ती वस्तुस्थिती त्याच्यातली आहे सावडीसाठी स्मशानभूमीसाठी तुम्ही काय करतो बजेटमध्ये केली हे सुद्धा तुम्ही त्याच्यामध्ये आम्हाला सांगणं गरजेचं आहे एकूणच एकूण बजेटचं जर अनालिसिस केलं आपण तर यातनं एकच गोष्ट समोर येते की नगरकरांची घोर निराशा नगरकरांना कर्जबाजारी करण्याचा प्लॅन आगामी काळामध्ये शासकीय योजनांच्या नावानं त्या ठिकाणी भ्रष्टाचार करण्यासाठीची मोठी आर्थिक तरतूद आणि नगरकरांच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम या निमित्तानं बजेटच्या माध्यमातून केलेलं आहे आज हे बजेट जरी त्या ठिकाणी प्रशासक या नात्यानं प्रशासकांनी आणि त्यांच्या प्रशासनाच्या टीमनी मांडलेलं असतं तर तरी देखील महानगरपालिकेच्या एकूण प्रशासकीय कामकाजाचा रिमोटचा कंट्रोल हा कुणाच्या हातामध्ये शहरात आहे हे नगरकरांना स्पष्टपणानं माहिती आहे त्याच्यामुळे पंधराशे साठ कोटी रुपयाचं मांडलेलं जे पोकळं बजेट आहे त्याचा आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीनं आणि सर्वसामान्य नगरकर असतील व्यापारी असतील इथले उद्योजक असतील नोकरदार असतील डॉक्टर वकील इंजिनियर्स असे वेगवेगळ्या घटकातले काही सेल्फ एम्प्लॉईड लोकं असतील या सगळ्यांच्या वतीनं आम्हाला काही मिळत नसल्यामुळे आम्ही याची घोर निंदा करत आहोत निराशाजनक आहे त्यामुळे ह्या बजेटचा नगरकरांसाठी काहीही उपयोग नाही हे मला या ठिकाणी खेजारात नमूद करावं लागतं आहे बातम्यांसाठी ई नवाडा युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा